हाय फ्रेंड्स, आज आपल्याला न आवडणारी भाजी कशी आवडेल अशी दाखवणार आहे. डाएटसाठी पण ही भाजी खूप अप्रतिम आहे. डेली आपण खाद्या खाण्यामध्ये ही भाजीचा वापर आपण केला पाहिजे. शेपूची भाजी शेपूची भाजी म्हणल्यानंतर सगळेजण नाक मुरडतात, पण अजिबात नाक मुरडायची गरज नाही. शंभर टक्के मी ही भाजी तुम्हाला आवडेल अशाच पद्धतीनं केलेली आहे आणि नक्की तुम्ही ट्राय करून पहा, तुम्हाला देखील आवडेल. मी शेपू घेतलेला आहे, व्यवस्थित धुवून सुकवलेलं चिरलेलं आहे. चिरल्यानंतर याला एका कॉटनच्या कपड्यावरती सुकवलेला आहे, थोडासा एकदम ओलसर असा, म्हणजे ताजा ताजा नाही घेतलेला आहे. आणल्यानंतर तीन चार तासांनी आपल्याला हा असा सुकलेला होईल. मी इथं तीन चार ते पाच लसूण पाकळी घेतलेली आहे या क्वांटिटीनुसार. कढीपत्ता, कोथिंबीर. पॅनवर इथे मी कढाई ठेवलेली आहे. आपण लोखंडाच्या भांड्यामध्ये जास्तीत जास्त पदार्थ केलं तर ते पण देखील चांगलं असतं. मी इथे लोखंडाची इथे एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. आपल्याला त्यामध्ये जिरं मोहरी टाकायचं आहे, पाव टेबलस्पून जिरं मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला लसूण टाकायचं आहे, कढीपत्ता. गॅसची फ्लेम आता आपल्याला कमी करायची आहे. कोथिंबीर आणि जे मी शेपू घेतलेला आहे ते. ही भाजी आपली आठ ते दहा दिवस बिलकुल खराब होत नाही आणि फ्रीजमध्ये देखील ठेवायची गरज नाही. आता ही भाजी आपल्याला बारीक गॅसवरती दोन चमचा घेऊन असं आपण म्हणजे खाली वर करण्यासाठी, जर एक नाही व्यवस्थित होत असेल तर करू शकतो. आता आपल्याला ही व्यवस्थित कोरडी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. हे पहा, हे आपण ऑलरेडी सुकून घेतल्यामुळं भाजी ही लवकर फ्राय होऊन म्हणजे ड्राय होती आणि याला कोरडी हे करायचं, मीठ वगैरे न टाकता आपल्याला ही भाजी बनवायची आहे. ही खरंच भाजी पौष्टिक आहे, खायला चविष्ट आहे. आठ ते दहा दिवस व्यवस्थित ही भाजी टिकून राहू शकते. पोळी चपातीसोबत आपल्याला ही भाजी अप्रतिम लागते. ही पूर्ण ड्राय झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला काही थोडेसं मसाले टाकायचे आहे. हे पहा, ही भाजी आपली एकदम व्यवस्थित अशी झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता मात्र गॅस बंद केला पाहिजे. तिखट टाकल्यानंतर एकदम पॅन गरम असतं, त्याच्यामुळे आपलं हे गरम ठसका उठतो आणि तिखट करपलं जातं. हळद हाफ टेबलस्पून मी लाल तिखट टाकलेलं आहे. शेंगदाण्याचं पीठ एक चमचा.
जास्ती नाही <clears throat> जास्ती नाही टाकायचं. गॅस बंद करून हे सगळं टाकलं पाहिजे. हे पहा, एकदम पौष्टिक, एकदम हेल्दी आणि डाएटसाठी तर शुगरसाठी, बी पीसाठी ही भाजी एकदम अप्रतिम आहे. ही आपण डेली जेवणामध्ये आपण तोंडी लावण्यासाठी देखील घेतलं तरी चालतं. गरम भातासोबत छान लागतं आणि पोळीसोबत. कशी करायची हे सोप्या पद्धतीने मी दाखवलेलं आहे. एवढंच की हे जा हा हा जो शेपू आहे याला थोडासा सुकून घेतला पाहिजे. एकदम ही भाजी व्यवस्थित होते. आपण नक्की ट्राय करून पहा, ही भाजी आपल्याला देखील आवडेल आणि खायला देखील बिलकुल वास येणार नाही.